प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. असं म्हटलं जातंय की ज्या वेळेला रोम जळत होता त्यावेळी रोमचा सम्राट निरो हा फिडल वाजवत होता. रोमच्या कुख्यात सम्राटांमधला सगळ्यात कुख्यात निर्दयी सम्राट म्हटलं तर निरो अशी त्याच्याबद्दलची आपल्याला माहिती मिळते. बांधवांनो, त्याच पद्धतीनं ज्या वेळेला पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी, दहशतवाद्यांनी आमचं नंदनवन जाळून टाकलं, म्हणजे शांती आमचं पहलगाम जळत असताना आमच्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहारमध्ये भाषण ठोकत होते. संपूर्ण देश एका शोक सागरात डुबलेला असताना भारताचे प्रधानमंत्री निवडणुकीच्या चुनावी रॅलीमध्ये भाषण करत होते. हे अतिशय वेदनादायक आहे. आणि ह्या गोष्टीवरती वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांनी कडा प्रहार केला आहे, तुफानी हल्ला केला आहे. प्रकाश आंबेडकर जाहीरपणे म्हणतात की नरेंद्र मोदींचे सरकार हे देवळातलं सरकार आहे. ते देवळात देवळात दिवा लावतात, परंतु परंतु देशाचा दिवा मात्र ते लावत नाही. देश अंधकारात गेलेला आहे. महागाईच्या वणव्यानं देश पेटला आहे. बेरोजगारीनं तरुण हैराण झालेत आणि आमच्या देशाचा प्रधानमंत्री बिहारच्या निवडणुकांमध्ये भाषण करतोय. पहलगाम हल्ल्याच्या संदर्भात ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांनी सरकारला धारेवर धरलं आहे. पहलगाममध्ये हे आतंकवादी आलेच कसे, हा पहिला प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. दुसरा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे, पहलगाममध्ये या आतंकवादीने हल्ला केला त्यावेळी त्यावेळी तुमची सुरक्षा यंत्रणा काय करत होती? दोन हजार यात्रेकरू पर्यटक त्या ठिकाणी आलेले असताना तिथं एकही सुरक्षा रक्षक नव्हता का? का नव्हता?
ज्या पद्धतीनं पुलवामाच्या वेळेला पुलवामामध्ये जे आमच्या सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस सैनिकांचे जवानांचे हत्याकांड घडलं, शहीद झाले, त्यानंतरच्या निवडणुका त्या शहीदांच्या नावावरती लढवण्यात आल्या. आताही पहलगामच्या निवडणूक पहलगामच्या त्या आतंकवादी हल्ल्याच्या नंतर बिहारच्या निवडणुका त्या अठ्ठावीस निरपराध निष्पाप बळी गेलेल्यांच्या नावावरती लढवण्यात येणार आहेत का, असा प्रश्न आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांनी उपस्थित केलेला आहे. अर्थात प्रश्न कोणी किती निर्माण केले, किती उपस्थित केले तरी इथल्या निगरगट्ट सरकारला काही फरक पडत नाही, इथल्या निर्दयी सरकारला काही फरक पडत नाही. जर फरक पडला असता तर पहलगाम जळत असताना, जम्मू काश्मीर जळत असताना आमच्या देशाचा प्रधानमंत्री निवडणुकांमध्ये निवडणुकांची मतं मागत फिरला नसता, निवडणुकांमध्ये भाषणं करत फिरला नसता. परंतु या देशामध्ये लोकशाहीचं राज्य म्हणण्याऐवजी सध्या हुकुमशाही सुरू आहे की काय असंच वातावरण आहे. जनता सरकारच्या विरोधात कितीही बोलो, जनतेमध्ये सं सरकारच्या विरोधात किती प्रचंड असंतोष असला तरी या सरकारला माहीत आहे की आमचं कोणी वाकडं करू शकत नाही. आम्ही सार्वभौम आहोत, आम्ही सर्वोच्च आहोत, आम्ही या देशाचे मालक आहोत, अशाच आविर्भावात सरकारचे लोक वागताना दिसत आहेत. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.